हॅलो दोस्तो, आज आपण आपल्या चॅनलवर पाहत आहोत पी एम किसानचे पैसे कसे बघायचे, पी एम किसानची कशी किस्ती आहे. त्यासाठी पि एम किसान ही साईट ओपन करायची क्रोममध्ये आणि ओपन झाल्यावर खाली जायचं आणि स्टेटसवर चेक करायचं. आपल्याकडं जर रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर रजिस नाव रजिस्ट्रेशन नंबरवर क्लिक करून मोबाईल नंबर जो आपण ई के वाय सी करताना दिला आहे तो नंबर आपण तिथे टाकायचा. मग टाकल्यानंतर कदाचित साईट एररसुद्धा राहू शकते, तर रिफ्रेश करून घ्यायचं. रिफ्रेश केल्यानंतर काही वेळातच कापचा कोड येऊन जाईल. मग आपला मोबाईल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर टाकून घ्यायचा.
एवढीच आहे तरी लागालूसा भाय दसाच भाय भाय तेड्या येत
तर जे आपण के वाय सी केली आहे तोच नंबर तिथे टाकायचा.
तर दवाखान्यात न्यासाठी चारशे रुपये ठेवले ना मावलीनं.
टाकल्यावर कापचा कोड टाकून घ्यायचा, स्मॉल कॅपिटल बघून घ्यायचं,
तो नाही जात म्हणते दवाखान्यात.
आता नेतो
टाकून द्यायचा
हं?
आता नेतो.
आणि गेट ओ टी पीवर क्लिक करायचं. आपल्या मोबाईलवर ओ टी पी येईल आणि ती ओ टी पी तिथे टाकायची. चार आकडी ओ टी पी राहतात.
सुवर्ण सुवर्ण.
मग गेट डाटावर क्लिक करायचं. गेट डाटावर क्लिक केलं का आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर मिळतो एम एच असा. त्याला कॉपी करून घ्यायची किंवा पेनीनं लिहून घ्यायचं आणि बॅक जायचं. मग बॅक गेला की नाव स्टेटसवर क्लिक करा क्लिक करायचं आणि रजिस्ट्रेशन नंबर टाकून घ्यायचा आणि कापचा कोड टाकायचा. कापचा कोड टाकल्यानंतर गेट ओ टी पीवर पुन्हा एक वेळा क्लिक करायचं. गेट ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर आपण पुन्हा ओ टी पी टाकून घ्यायची. ओ टी पी टाकल्यानंतर चार आकडी ओ टी पी येतात. चार आकडी ओ टी पी आल्यानंतर ती ओ टी पी ती टाकून घ्यायची आणि गेट डाटावर क्लिक करायचं. गेट डाटावर क्लिक केल्यानंतर संपूर्ण आपल्याला माहिती दिसे तिथे दिसून पडेल, कोण्या बँकेत जमा झाली आहे, केव्हा जमा झाली आहे आणि कधी किस्त जमा झाली आहे ते आपल्याला तिथं दिसून पडेल. जर लँडिंग से लँड सेंडिंग नो असेल, आधार बँक सीडिंग स्टेटस जर लो लो दाखवत असेल तर आपण आधार सीडिंग करून घ्यावे. आधार सीडिंग करण्यासाठी मी दुसरा व्हिडिओ बनवत आहे, त्या व्हिडिओमध्ये बघून तुम्ही आधार सीडिंगसुद्धा करू शकता. कुणाला पैसे नसेल मिळत तर आधार सीडिंग आणि के वाय सी करून घ्यावी. ठीक, धन्यवाद. असंच तुम्ही बा माहिती बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.